Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Archived. आर्काइव्हचा मराठीत अर्थ संग्रहण, संग्रहित, संग्रहात काहीतरी ठेवणे किंवा संग्रहित करणे, संगणकातील कमी वापरल्या जाणाऱ्या स्टोरेज माध्यमात डेटा हस्तांतरित करणे होत आहे. आर्काइव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He archived his email messages in a separate folder. दुसरा वाक्य आहे, He is an expert on archived historical manuscript. तिसरा वाक्य आहे, You can use this document library to store your company's archived documents. चौथा वाक्य आहे, Unless you save it to your computer, the video isn't archived. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.